बाहेर मस्त असा पाऊस पडतोय आणि ह्या थंड वातावरणामध्ये रात्रीच्या जेवणामध्ये मस्त अशा गरमागरम चकोल्या, त्याही मसाला चकोल्या म्हटलं की अगदी तोंडाला पाणी सुटतं. तर आज आपण छान असं थंड वातावरणामध्ये कमी वेळेमध्ये आपल्याला जेवण बनवायचा जर कंटाळा आला असेल तर सगळ्यांना आवडतील आणि अगदी पोट भरेल असं आज आपण मस्त अशा मसाला चकुल्या कशा बनवायच्या ही रेसिपी बघणार आहे. तर पटकन रेसिपीकडे वळूया. एक वाटी मी इथे तुरीची डाळ घेतलेली. ही डाळ मी इथे भिजवली नाही आहे, पण जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही अगोदर अर्धा तास ही पाण्यामध्ये भिजत घातली तरी चालेल. स्वच्छ धुवून घ्यायची, त्यामध्ये मीठ घालायचं आहे, हिंग शिजवतानाच घालायचं आहे. त्यानंतरनं त्यामध्ये हळद आपल्याला घालायची आणि एक छोटा चमचा आपल्याला यामध्ये तेल घालून घ्यायचं. 7 ते 8 शिट्ट्या घेऊन आपल्याला डाळ चांगली मऊसूद अशी आपल्याला शिजून द्यायची. डाळ शिजायला लावलेली, डाळ शिजेपर्यंत इथे चकुल्यांसाठी पीठ मळून घेणार आहे. गव्हाचं पीठ इथे अंदाजाप्रमाणे घ्यायचं, आपल्याला किती जणांसाठी बनवायचं आहे त्यानुसार. अर्धा चमचा ओवा चोळून यामध्ये घालायचा आहे, अर्धा चमचा गरम मसाला यामध्ये घालायचा आहे आणि 1 चमचा इथे आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट आपल्याला यामध्ये घालायची आहे. एक चमचाभर आपल्याला ना यामध्ये तेल घालायचं आहे. चवीप्रमाणे याला अर्धा चमचा मीठ घालून घेतलेले. हे सगळं चांगलं मिक्स करायचं. आता हे सगळं का घालायचं तर नुसतंच आपण पीठ मळलं मीठ टाकून तर चकुल्यांना ती चव येत नाही आणि थोडंसं त्या पिठाळ लागतात. पण मस्त अशा आज आपण मसाला चकुल्या बनवत असल्यामुळे मी हे सगळं साहित्य पीठ मळताना घातलेले आणि पाणी घालून आपल्याला हे पीठ इथे मळून घ्यायचं. आता हे पीठ आपण नेहमीच्या चपात्यांसाठी जसं मळतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ इथे मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळून झालेले झाकण घालून आपण साईडला ठेवणार आहे. आपल्या वरण होईपर्यंत पीठ आपलं इथे चांगलं भिजेल. पीठ मळेपर्यंत आपली डाळ जी आहे ती सुद्धा इथे शिजली गेलेली आहे. रवीने आपल्याला डाळ इथे चांगली हाटून घ्यायची आहे किंवा चमच्याने हाटली तरी चालेल आणि नाही हाटली तरी चालेल, कारण वरण आपण इथे उकळून जास्त वेळ घेणारच आहे. आता मसाला चकुल्या बनवत असल्यामुळे एक कांदा घेतलेला आहे, कढीपत्ता, टोमॅटो, कोथिंबीर, आलं लसूण हिरव्या मिरचीचा ठेचा, हिरव्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहे. आणि जे नेहमीचे मसाले आपण मसाल्याच्या डब्यामध्ये भाजीसाठी वापरतो ते सगळे मसाले इथे आपल्याला लागणार आहे. पळीभर तेल घालायचं, जिरी मोहरी घालायची आहे, 2-3 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. कांदा आणि कढीपत्ता घालून तेलामध्ये आपल्याला लालसर होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा.
अर्धा चमचा मी इथे आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट इथे म्हणजे ठेचा घालून घेतलेला आहे, तो 1 मिनिटभर तेलामध्ये परतून घ्यायचा. टोमॅटो आपल्याला यामध्ये घालायचा आहे, तो तेलामध्ये आपल्याला इथे चांगला परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला घालायचे यामध्ये मसाले. आता आपल्याला किती तिखट बनवायचे त्यानुसार तुम्ही इथे मसाले घालू शकताय. लाल तिखट घातलेलं आहे, हळद हिंग घातलेलं आहे, कांदा लसूण मसाला घातलेला आहे, गरम मसाला घातलेला आहे, धने पावडर घातलेले आहे आणि जो आपला मिक्स मसाला असतो तो सुद्धा मी इथे अर्धा चमचा घालून घेतलेला आहे. 1 मिनिटभर मसाला परतून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला शिजून घेतलेली डाळ यामध्ये घालायची, कोथिंबीर घालायची, चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालायचे. डाळ शिजवताना सुद्धा आपण मीठ घातलेले आहे, पिठामध्ये सुद्धा आपण मीठ चांगलं घातलेलं आहे अर्धा चमचा आणि वरणासुद्धा घालायचं. खळखळून अशी वरणाला एक उकळी काढायची आणि 10 मिनटं वरण तसंच उकळतं ठेवायचं. इकडे पीठ आपलं चांगलं भिजलं गेलेलं आहे, थोडंसं परत एकदा तेलाचा हात लावून आपल्याला मळून घ्यायचं आणि नेहमीची चपाती आपण जसं लाटतो ना तशीच आपल्याला ती इथे लाटून घ्यायची. थोडीशी किंचित आपल्याला ती जाड लाटायची आहे. नेहमीची चपाती आपण पातळ लाटत असतो, पण ही चपाती थोडीशी म्हणजे थोडीशी किंचित आपल्याला ती जाड लाटायची आहे. तर इथे चपाती पिठी लावून लाटायची आहे, म्हणजे काय होतं, चकुल्या आपण वरणामध्ये घातल्या ना तरी त्या एकमेकांना चिटकत नाही, तर त्या लगेच अशा सुटल्या जातात. आता मी इथे शंकरपाळीचा चमचा जो असतो फिरकीचा तो घेतलेला आहे आणि त्याने आपल्याला डायमंड शेप म्हणजे आपण जशी शंकरपाळी कट करतो ना अगदी त्याच पद्धतीने, पण थोड्याशा मोठ्या आपल्याला इथे कट करून घ्यायच्या आणि ह्या चकोल्या उकळत्या वरणामध्ये आपल्याला ह्या इथे घालून घ्यायच्या. आता इथे किती लोकांसाठी बनवताय त्यानुसार तुम्ही इथे अंदाजानुसार वरण बनवू शकता, चकोल्यासुद्धा इथे बनवू शकता. घालून घेतल्या की व्यवस्थित हलवून घ्यायच्या आणि गॅस बारीक करून 10 मिनटं आपल्याला झाकण ठेवून चकोल्या इथे चांगल्या शिजवून घ्यायच्या. लक्षात ठेवा, पीठ जरी गव्हाचं असलं आणि ते वाफेवरती जरी शिजत असलं तरी ते आपल्याला 10 मिनिटभर चांगलं शिजवून द्यायच्या, म्हणजे ते खाताना आपल्याला पिठाळ लागत नाही. आतनं मधनं चकुली आपल्याला इथे हलवत राहायची, म्हणजे खाली तळाला लागत नाही किंवा करपत नाही. तर बघू शकताय छान असं घट्टसरपणा आलाय आणि व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहे. त्याच्या कलरवरून आपल्याला लगेच समजतं. बघू मस्त अशा एकमेकींना चिटकल्यासुद्धा नाही, एकदम सुटसुटीत झालेल्या आहे, अगदी डायमंड शेपसारख्या जशा आपण टाकल्या होत्या तशाच त्या झालेल्या आहेत. त्याचा गाळसुद्धा अजिबात झालेला नाही आहे. एकदम गरमागरम मस्त पाऊस पडतोय आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये अगदी फटकनी होईल अशी ही रेसिपी आणि पोटभरीची, बरोबरच लोणचं आणि पापड तोंडी लावायला असलं की अगदी मस्त साधं सोपं पण खूप पौष्टिक असं आहे. वरून भरपूर असं तूप आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे. म्हशीचं तूप असल्यामुळे ते पांढरं दिसतंय आणि मस्त असं पापड कुरकुरीत भाजून घेतलेलं आहे. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. ती तुम्हाला कशी वाटली एक कमेंट करून नक्की.